आज झणझणीत असं मालवणी पद्धतीचा खेकड्याचा रस्सा बनवलेला आहे. मस्त मोठे मोठे भरलेले खेकडे आहेत आणि त्यासोबतच रटरटीत उकळत असलेला हा खेकड्याचा रस्सा पिण्यामध्ये जी मजा आहे ना ती कशातच नाही. खूप रेसिपी मस्त झालेली आहे. खेकड्याचा रस्सा अप्रतिम चवीचा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आज मस्त झणझणीत मालवणी पद्धतीचा खेकडा रस्सा बनवलेला आहे. तुम्हाला सांगते ना, मला खेकडा आहे ना हॉटेलमध्ये जास्ती खायला आवडत नाही जाऊन. खेकडा कसा घरी मस्त बसायचं आणि गरमागरम खेकड्याचा रस्सा असा भुर्रकन प्यायचा आणि त्या डांग्या असतात ना, नांग्या, ज्याला आम्ही डेंगे म्हणतो, ते डेंगे असे कडाकड दाताने चावून खाण्यामध्ये जी मजा असते ना ती हॉटेलच्या अडकित्यामध्ये मिळत नाही. कारण हॉटेलमध्ये बराच मोठा खेकडा दिला जातो आणि मग त्याच्या नांग्या ज्या असतात डेंगे, ते असे ते अडकित्याने फोडावे लागतात आणि मग काय होतं, अडकित्याने फोडल्यामुळे तो रस जो असतो त्यातला तो खाली निघून जातो. आता सगळी मजा जर खाली निघून गेली तर मग खाणार काय? म्हणून मला मनसोक्त घरी बसून खेकडा खायला आवडतो. आता खेकडा जो बनवलेला आहे त्याची चव तर अप्रतिम झालेली आहे. रेसिपी तुम्हाला पूर्ण बघायलाच मिळणार आहे. पण काय होतं, बऱ्याच जणांना खेकडा साफ करताना प्रॉब्लेम येतो आणि मग त्यामुळे खेकडा साफ करायला येत नसल्यामुळे हॉटेलमध्ये जाऊन खाल्ला जातो. खेकडा बनवायला सोपा आहे, पण खरं काम असतं खेकडा साफ करायचं. तर आजच्या भागामध्ये तुम्हाला खेकड्याची रेसिपी तर बघायला मिळणारच आहे, पण खेकडा कसा साफ करायचा हे सुद्धा अगदी सविस्तर आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्यामुळे रेसिपी खूप मस्त आहे. व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया. चला तर सगळ्यात आधी आपण खेकडा कसा साफ करायचा ते बघूया. हा बघा, याला टोपात घेतल्यानंतर लगेचच घरभर फिरायला सुटलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेकडे जिवंतच बघून घ्यायचे. त्या कोळणी आपल्याला शेंड्या लावतात, पटापट टाकतात आपल्या टोपलीमध्ये आणि त्यात काही मेलेले पण असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर असे मोठे डेंगे असतात ना, नांग्या ज्या असतात त्या त्यांच्याकडूनच काढून आणायच्या. हे काय आपल्याला घरी जमत नाही. आपण फक्त हे घरी आणल्यानंतर ते छोटे छोटे जे पाय आहेत ना हे कैचीने कापायचे किंवा हाताने तोडले तरी चालतात. मग हा पोटाकडचा भाग, ह्याला वरती दोरा असतो कारण याचे पाय ना बांधलेले असतात, त्यामुळे दोरा वगैरे सगळं जे काय आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर हे मोठे डेंगे आहेत, मोठ्या नांग्या ज्या आहेत ह्या चोळून धुवायच्या, कारण याला माती लागलेली असते, चिखलात असतात हे खेकडे, त्यामुळे व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. साईडला दात असतात, हात सांभाळून काम करायचं, त्यांचे दात पण स्वच्छ धुवून घ्यायचे, हाताला लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. मग हा पोटाकडचा भागसुद्धा अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचा, खूप बुळबुळीत असतं त्यावर, ते नळाच्या धावत्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे अगदी व्यवस्थित, कडेकडेने खाचांमधून नीट त्याचा जो चिखल असतो ना तो सगळा काढून घ्यायचा. पोटाकडचा भाग स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे छोटे डेंगे असतात ना, हे असे हाताने चांगले हलवून हलवून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहेत. असे धुतल्यामुळे त्याची सगळी घाण आहे ना ती निघून जाते. आता पोटाकडचा भाग ना अजून साफ करायचा आहे. बघा, वरचा एक त्रिकोण असतो, तो त्रिकोण काढून टाकायचा, कारण त्याच्या आतमध्ये ना घाण असते. तर सगळ्याच खेकड्यांच्या पोटाकडचा भाग जो आहे त्याच्या वरचा हा त्रिकोण आहे ना अशा प्रकारे काढून टाकायचा.
सहज निघतो, अगदी खूप काही ताकद लावावी लागत नाही. सगळे त्रिकोण वरचे काढून झाल्यानंतर हा पोटाकडचा भाग जो आहे तो पुन्हा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर सगळे घाण काढून झाल्यानंतर पोटाकडचा सगळा भाग मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला वेगळं करायचं आहे. काही लोक हा असाच्या असा अख्खा खेकडा जेवणामध्ये वापरतात, पण मी काय करते, असे 2 भाग करून घेते आणि वरचा जो कडक भाग आहे ना तो शक्यतो घेत नाही. भरलेले खेकडे वगैरे करायचं असेल ना तर वरचा भाग घेतला तरी चालतो, रश्श्यासाठी काही गरज नाही. तर मी खेकडा जो आहे तो अशा प्रकारे साफ करून घेणार आहे. बघा अगदी सहज निघतात आणि काय मस्त भरलेले खेकडे आहेत बघा. सगळं आतलं सगळं जे आहे ना ते काढून घ्यायचं मटेरियल, आपल्याला पुढे जेवणामध्ये ते वापरायचं आहे रश्श्यामध्ये. सगळे खेकडे स्वच्छ साफ करून झालेले आहेत बघा. आता हे याचं पाणी वगैरे काहीच फेकायचं नाही, असंच्या असं ताट आपल्याला ठेवून द्यायचं आहे बाजूला, कारण हे सगळं आपल्याला रेसिपीमध्ये पुढे वापरायचं आहे. त्यानंतर बघा डेंग्याचे 2 भाग आहेत. हे छोटे छोटे पायाकडचे डेंगे आहेत, बारीक असतात, हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आणि ह्या ज्या मोठ्या नांग्या असतात, मोठे डेंगे, हे आपण खेकड्याबरोबर असेच शिजवून घेणार आहोत. तर हा छोटा डेंग्यांचा भाग आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आणि त्याआधी हे मोठे डेंगे आणि हा पोटाकडचा भाग मी सगळा एकत्र करून घेते, म्हणजे आपल्याला हा पूर्ण सगळा आहे तो फोडणीमध्ये पुढे वापरायचा आहे. छोट्या पायांचा जो भाग आहे तो मिक्सरमध्ये घालून घेणार, थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर चांगला असा बारीक वाटून झालेला आहे. यात थोडंसं मी पाणी घालणार आहे, म्हणजे आपल्याला हे गाळण्यासाठी व्यवस्थित सोयीस्कर होईल. त्यानंतर एक छोटंसं वाडगं घ्यायचं, वर जाळीदार भांडं घ्यायचं किंवा चाळणी घ्यायची आणि त्यावर हे जे डेंगे आहेत वाटलेले हे सगळे गाळून घ्यायचे आहेत. सगळा चोथा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मस्त असा रस आलेला आहे सगळ्या डेंग्यांचा. खाली तुम्हाला दाखवते. हा स्टॉक आपल्याला पुढे रेसिपीमध्ये वापरायचा आहे. आता एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर उभा कांदा पातळ चिरलेला तव्यावर छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा नरम झाला, हलकासा सोनेरी रंगावर आला की एक टोमॅटो यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित नरम करून झाल्यानंतर यामध्ये एक वाटीभर ओलं ताजं किसलेलं खोबरं घालायचं आणि हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग भाजून जायचं, खूप करपवायचं नाही, अगदी हलकंसं लालसर होईपर्यंत भाजायचं. मग यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची. सगळं वाटण व्यवस्थित भाजून झालं की पूर्ण थंड करायचं आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं. फोडणीमध्ये तेल गरम करून चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा नरम झाला की मग आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा 1 ते 2 मिनिटासाठी स्लो टू मीडियम गॅसवर मस्त भाजून घ्यायची आहे. मग यामध्ये साठवणीचा मसाला, मी 2 चमचे लाल मालवणी मसाला, पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. थोडासा मसाला मला कमी वाटला म्हणून पुन्हा घातला आणि गरम मसाला 1 चमचाभर घालून छान मस्त फोडणी भाजून घेतलेली आहे.
फोडणी अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची. मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा गेला की मग यामध्ये खेकडे म्हणजे पोटाकडचा भाग खेकड्यांचा आणि ते डेंगे हे सगळं ह्या पाण्यासकट यामध्ये फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पाणी काढून घेतलेलं ते अलगद घालायचं, पूर्ण ओतायचं नाही, कारण खाली थोडासा खेकड्यांचा जो कच असतो ना पायांचा तो राहू शकतो. त्यामुळे तळाचा भाग जो आहे ना तो फेकून द्यायचा, वरचं वरचं पाणी घालायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये सुरुवातीला मीठ घालायचं नाही, कारण खेकड्यामध्ये थोडासा खारटपणा असतो. झाकण लावायचं, खेकडे व्यवस्थित शिजायला द्यायचे आहेत. आता मी एक 10 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे अख्ख्या घरभर आणि खेकडे बघा काय मस्त शिजलेले आहेत. तोंडाला इतकं पाणी सुटलेलं आहे ना हे बघूनच की खूप छान झालेले आहेत. एकदम मस्त फ्लेवर आलेला आहे खेकड्यांचा आणि खेकडे पण खूप छान भरलेले मिळालेले आहेत आणि मोठे मोठे आहेत, त्यामुळे खायला मजा येणार आहे. एक 5-6 मिनिटासाठी मी पुन्हा हे थोडंसं झाकण लावून शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर झाकण पुन्हा काढून घ्यायचं. एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि मस्त मी यात पाणीसुद्धा घातलेलं नाही. जो खेकड्यांचा स्टॉक सुटलेला आहे ना त्या स्टॉकमध्येच हे खेकडे शिजवायचे आहेत. आता यात वाटलेलं खोबरं घालायचं आणि शेवटी पाणी वापरायचं, आधी पाणी घालायचं नाही. जेवढं त्यांच्या स्टॉकमध्ये खेकडे शिजतील ना तितके चवीला अप्रतिम लागते. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटासाठी खोबरं घातलेलं आहे म्हणून छान वाफ काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही खेकड्याचा रस्सा करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आता यामध्ये गरम पाणी घालूनच याचा रस्सा पातळ घट्ट जसा तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे करून घ्यायचा आहे. खूप चवीला अप्रतिम लागतं, कारण एक्स्ट्राचं पाणी आपण जास्ती वापरलेलं नसल्यामुळे खेकड्याच्या स्टॉकमध्ये खेकड्याच्या रस्सामध्येच हे शिजलेले असल्यामुळे चवीला खूप अप्रतिम लागतात. थोडंसं आंबट कोकम टाकायचं म्हणजे चव चांगली येते आणि त्याचा वास असतो तो उग्रवास निघून जातो. मस्त रटरटीत उकळी आणून घ्यायची आहे आणि गरमागरम हा रस्सा जो आहे तो सूप म्हणून प्यायला काहीच हरकत नाही, चवीला खूप अप्रतिम लागतो. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्हाला अशी चव मिळणार नाही. घरची चव ती घरचीच चव असते हो. त्यामुळे रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि असा झणझणीत रस्सा आहे ना, मस्त बाहेर पाऊस पडत असताना असा गरमागरम खेकड्याचा रस्सा उचलून पिण्यामध्ये जी मजा आहे ना ती कशातच नाही. रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा. कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग रेसिपी आणि खेकडे साफ करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.